हाय मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या मागे बघू शकता सुंदर असं दृश्य आहे. मी सध्या उभा आहे यमुना नदीकाठी तीरावरती. यमुना ही भारतातील प्रमुख नदी आहे, जी यमुनोत्री हिमालय पर्वत या ठिकाणी उगम पाहून उत्तर प्रदेश व हरियाणा या दोन राज्याच्या सीमेवरती वाहून पुढे भारताची जी राजधानी दिल्ली शहर ते या नदीकाठी वसलेलं आहे. पुढे मथुरा, आग्रा या ठिकाणाहून वाहून ती पुढे प्रयागराज या ठिकाणी गंगेला मिळते. भारतातील तिचा प्रवाह आहे तेराशे शहात्तर किलोमीटरचा. चला तर मग मी तुम्हाला आज नदीकाठचा परिसर व मथुरेतील सुप्रसिद्ध असा विश्रांती घाट या ठिकाणी तुम्हाला दर्शन दाखवणार आहे मी. विश्रांती घाट आणि पुढे मथुरामधील जे प्रसिद्ध व पौराणिक मंदिर आहे Dwarkadhish Mandir, याचं दर्शन होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर vishram Ghat या ठिकाणी भेट देण्यासाठी येण्याला येणार असाल तर तुम्हाला येण्यासाठी जवळचं जंक्शन जे आहे Mathura junction या ठिकाणाहून एक पाच किलोमीटर अंतरावरती vishram Ghat आहे. या ठिकाणी रोज यमुना मैयाची आरती होते संध्याकाळी व जवळच Dwarkadhish Mandir पण आहे. जर तुम्ही येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की भेट द्या. ऐतिहासिक व धार्मिक असं महत्त्वाचं शहर आहे मथुरा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो घाट बनवलेला आहे, छोट्या मोठ्या गल्ल्यामधून रस्ता आहे आणि या ठिकाणी वानर सेना पण तुम्ही बघू शकता. नदीकाठचं दृश्य आहे. आम्ही नदीच्या बाजूने चाललेलो आहोत. मित्रांनो, चालता बोलता आपण vishram Ghat या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही रस्ता पाहिलेला आहे, एकदम छोट्या गल्लीमधून रस्ता तयार केलेला आहे घाट पाहण्यासाठी. जो या ठिकाणी येतो तो सर्वात प्रथम vishram Ghat या ठिकाणी आंघोळ करून त्यानंतर यमुना मैयाची पूजा करतात आणि नंतर दर्शनासाठी द्वारकाधीश मंदिराकडे लोक प्रस्थान करतात. आम्ही सर्वात प्रथम येथे आल्याच्या नंतर होडीमध्ये बसलेलो आहोत. या ठिकाणी जर घाट पाहण्याचे असेल तर एक पन्नास किंवा साठ रुपयामध्ये आपल्याला तो संपूर्ण जो घाट बनवले आले बनवलेले आहेत नदीच्या किनाऱ्यावरती ते संपूर्ण दर्शन दाखवतात. आम्ही फक्त बाजूनी जे मेन ठिकाण आहे ते पाहून परत आमच्या नदी किनाऱ्यावरती पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रकारचे बारा घाट बनवलेले आहेत, जे की संगमरवरी दगडापासून बांधकाम आहे सर्व घाटांचं. या घाटावरती स्नान आणि पूजास्थान केली जाते व पारंपरिक जी परिक्रमा आहे या विश्राम घाटावर सुरू होऊन संपते. या ठिकाणचा इतिहास म्हणजे कंसाचा वध केल्यावर श्रीकृष्णाने या ठिकाणी विसावा घेतल्याचे सांगितले जाते, म्हणून या घाटाला vishram Ghat किंवा विश्रांतीचा घाट असं म्हटलं जातं.
मित्रांनो, आम्ही सर्व यात्रेकरूंनी पूजा व आंघोळ केल्याच्या नंतर सर्व यात्रेकरू द्वारकाधीश मंदिराकडे निघालेलो आहोत. अगदी छोट्या मोठ्या गल्लीमधून रस्ता आहे. पौराणिक व पुरातन असं बांधकाम आहे मथुरेतील सर्व जर पाहिलं तुम्ही तर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही एंट्री केलेली आहे मेन मंदिरामध्ये, Dwarkadhish Mandir. भारतातील हे एक पवित्र असं हिंदू मंदिर आहे, जे की ऐतिहासिक मंदिरात कृष्णाची त्याच्या द्वारकानाथ किंवा द्वारकाधीश रूपात पूजा केली जाते आणि राधाराणीच्या रूपात त्याची स्त्रीलिंगी देवी राधा होते. मंदिर पुष्टीमार्ग परंपरेचे आहे व तुम्ही बांधकाम जर पाहिलं तर राजस्थानी पद्धतीचं बांधकाम आहे. मित्रांनो, मी मंदिराच्या दर्शन रांगेमध्ये उभा आहे. तुम्ही समोर बघू शकता मंदिर आत्ताच उघडलेलं आहे. द्वारकनाथची मूर्ती आहे. मंदिरात जर तुम्ही येण्याचं येणार असाल तर सकाळी पहाटे चार वाजता मंदिर चालू होतं व सकाळी अकरा वाजता मंदिर बंद होते. त्यानंतर सायंकाळी चार वाजता मंदिर पुन्हा दर्शनासाठी चालू होते. दिवसभर मंदिर बंद असते. मित्रांनो, दर्शन झाल्याच्या नंतर मंदिराच्या सभोवताली परिक्रमा मार्ग आहे. चला आपण परिक्रमा करूया. मित्रांनो, अशा प्रकारे आज तुम्ही मथुरेतील ऐतिहासिक असं Dwarkadhish Mandir पाहिलेलं आहे. पुन्हा आपण अशाच एका नवीन ठिकाणी भेटूया. व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर येणार असाल तर कमेंट करा किंवा येऊन जर गेले असेल तर तरी पण कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर पण करा. मंदिराचं बांधकाम तुम्ही बघू शकता. अत्यंत पौराणिक असं धार्मिक व ऐतिहासिक वास्तू आहे ही मथुरेतील. धन्यवाद सर्वांना. श्री राधे.